1,34,000 मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा आझाद मैदानावरून आज विराट छत्री मोर्चा या ठिकाणी आयोजित केला होता. त्या युवकांच्या छोट्याशा मागण्या आहेत. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा. मानधनामध्ये 12वी किंवा ITI pass प्रशिक्षणार्थींना 20,000 रुपये, डिप्लोमा होल्डर 25,000 रुपये आणि पदवीधरसाठी 30,000 रुपये मानधन द्यावे. शासकीय निमशासकीय सेवेत 10% आरक्षण द्यावे. प्रशिक्षण सुरू असताना असलेले वचन आणि पुढील कायमस्वरूपी रोजगाराकरता ग्राह्य धरावे. वयाची 35 वर्ष पूर्ण झाली असून आपण अपात्र आहात हा मुद्दा प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थीवर अन्याय करणारा आहे. या दुरुस्ती करून प्रशिक्षण सुरुवात करण्याचं वय गृहीत धरावे अशी शासनाला त्यांच्यासाठी माझी विनंती आहे.